आज आमच्या सफारीचा पहिला दिवस होता. 8:30 वाजता आम्ही गुवाहाटी एअरपोर्टवर उतरलो. नेहमीप्रमाणे पहिला दिवस आम्हाला तरी जरा हेक्टिकच वाटतो, कारण विमानाच्या वेळाही थोड्या अडनिडच असतात आणि आम्हाला नाशिकहून एअरपोर्टला यायला 5-6 तास तरी आधी निघावे लागते. एअरपोर्टवर सगळे आमचे सहप्रवासी एकत्र झाल्यावर आम्ही kaziranga कडे प्रयाण केले. वाटेत दुपारी 1 वाजता फूड कोर्ट या हॉटेलात लंचसाठी थांबलो होतो. खास आसामी थाळी होती, छान होती. याच्यानंतरही आम्ही 2-3 वेळा आसामी पद्धतीचे जेवण जेवलो आणि जेवण आम्हाला अतिशय चांगले वाटले. साधेच असते, भाज्या वगैरे तर अगदी आपल्यासारख्याच वाटल्या. हॉटेलवर आमच्या सर्वांचे तिकडल्या पद्धतीप्रमाणे गमछा देऊन स्वागत करण्यात आले. ग्रुप फोटो झाला आणि ही तर ग्रुप फोटोची सुरुवात होती असे म्हणायला हरकत नाही. लंचनंतर एनरूट असणारे जवळच एक महामृत्युंजयेश्वर मंदिर पाहिले. मंदिर म्हणजे 126 फूट उंच शिवलिंग बनवले आहे. तेथे थोडा फेरफटका मारण्यात आला. संध्याकाळी 6 वाजता आम्ही हॉटेल गार्नेट, kaziranga येथील हॉटेल गार्नेट येथे पोचलो. सगळे फ्रेश वगैरे झाल्यावर इंट्रोडक्शनचा कार्यक्रम झाला. गुवाहाटी ते kaziranga हे अंतर 220 किलोमीटर आहे. दुसरा दिवस. संपूर्ण नॉर्थ ईस्टमध्ये 40 एक अभयारण्ये व राष्ट्रीय उद्याने आहेत. प्रत्येक अभयारण्य विशिष्ट पक्षी, प्राणी, फुले यासाठी प्रसिद्ध आहे. आपण शाळेत असल्यापासून वाचत असलेले kaziranga एकशिंगी गेंड्यांसाठी प्रसिद्ध आहे. आणि सगळ्यात आश्चर्य म्हणजे एवढा भला मोठा देह असणारा एकशिंगी गेंडा हा शाकाहारी प्राणी आहे. kaziranga अभयारण्याचा विस्तार खूपच मोठा आहे. घनदाट जंगल, वृक्ष, इतर झाडे भरपूर प्रमाणात आहेत. बांबूची झाडेही खूप दिसत होती. अभयारण्याच्या एका बाजूने ब्रह्मपुत्रा नदी वाहते. जंगलातूनही नदीचा एक प्रवाह वाहताना दिसतो. 2-3 ठिकाणी खास पर्यटकांसाठी मचाणही बांधलेले दिसत होते आणि हत्तीचेच नाव असणारे किंवा हत्तीही लपून बसेल असे मोठे हत्ती गवतही खूप वाढलेले दिसत होते.
kaziranga अभयारण्यात येण्यासाठी एकूण 4 प्रवेशद्वारे आहेत, पण त्यापैकी फक्त 2च ठिकाणाहून आपल्याला हत्ती सफारी करता येते. सकाळी 5:45 वाजता हत्ती सफारीसाठी त्यांच्याच जीपने आम्ही हॉटेलवरून कोहरा भागातील प्रवेशद्वारापाशी गेलो. आमची बऱ्याच दिवसांची हत्ती सफारी करायची राहिली होती, तीही इच्छा या सफारीच्या निमित्ताने पूर्ण झाली. तिथेही अर्थातच पर्यटकांची खूपच गर्दी होती. हत्तीवर बसण्यासाठी व्यवस्थित मचाण बांधलेले होते आणि त्यावरून हत्तीच्या पाठीवर आपल्याला बसता येत होते. हत्तीची एवढी मोठी गर्दी आम्ही तरी प्रथमच बघितली. हत्ती सफारीचे रूट थोडे वेगळे असतात. हत्तींची एक ठरलेली पाऊलवाट असते. सर्व हत्ती अगदी ट्रेंड असतात. त्यांना हाक मारली की ते सोंड वर करून अभिवादनही करतात. थोडेसे आत गेल्यावर एका मोकळ्या मैदानात 5-6 हत्तींचा ग्रुप जमा होतो व फोटो सेशन सुरू होते. आमचे फोटो दुसऱ्या हत्तीवरील माहूत काढून देत होता. हत्तींच्या कळपासमोरच 2 गेंडे आरामात चरत होते. खूप खूप फोटो काढले. गेंडेही खूप दिसले. जंगली हत्ती, हरिण, रानटी म्हैस हेही बघायला मिळाले. काही दुपारी जीप सफारीच्या वेळेस बघितले. ब्रेकफास्ट झाल्यावर ऑर्चिड पार्क नावाचा त्याच ठिकाणी kaziranga मध्ये एक बाग आहे. तेथे विविध 400 ते 500 जाती असणारी ऑर्चिडची फुले आहेत. तिथे माहिती सांगण्यास एक माहितगारही असतो. त्याच एरियात कॅक्टस गार्डन, बांबू गार्डन, एक म्युझियमही आहे. पारंपरिक वाद्ये, भांडीकुंडी, पोशाख इत्यादी तिथे ठेवलेले आहेत. एक हँडीक्राफ्ट म्युझियम पण आहे. हातमागावर कापड विणण्याचे ते दाखवीत असतात. मधल्या एका मोकळ्या एरियामध्ये खुर्च्या टाकलेल्या आहेत आणि एक स्टेज केलेलं आहे. त्या स्टेजवर दर 15 मिनिटांनी तेथील लोकनृत्याचे कार्यक्रम होत असतात. स्टेजच्या मागील बाजूसच लंचचीही सोय आहे. डाव्या बाजूस कॉफी शॉप, ज्यूस शॉप आहे, तर उजवीकडे म्युझियम इत्यादी परिसर आहे. खूप फुलझाडे आहेत असा नयनरम्य परिसर आहे. पार्ककडे थोडेसे चढून येतानाच लोकल दुकानेही आहेत. लोकल चहा, सुवेनियर्स इत्यादी त्या ठिकाणी मिळू शकते. त्याच परिसरात आसामी ड्रेस घालून फोटो काढण्याचीही सोय आहे. आमचे लंचही तिथेच होते. आसामी पद्धतीची अर्थातच थाळी होती.
लंच वगैरे झाल्यावर 1:30 वाजता पुन्हा आम्ही जीप सफारीसाठी बारगोली या गावाच्या प्रवेशद्वारापाशी गेलो. 2 वाजता सफारी सुरू झाली. आमच्यासारख्याच अनेक जीप तिथे फिरत होत्या. काही जीपमध्ये तर पर्यटक पेंगत असलेलेही दिसत होते. स्पेशल गाडी केलेले पर्यटक एकाच ठिकाणी थांबून दुर्बिणीसारखे मोठमोठे कॅमेरे जीपच्या मागील भागात लावून बसलेले दिसत होते. परदेशी पर्यटकही दिसत होते. 2 तास सफारी करून 5 वाजेपर्यंत पुन्हा हॉटेलवर आलो. एकंदरीत सकाळी आम्ही जी हत्ती सफारी केली ते अतिशय उत्तम झाले असे वाटले. संध्याकाळी हॉटेलवरच तेथील लोकल बिहू डान्सचा कार्यक्रम होता. त्यासाठी 7-8 जणांचा ग्रुप आला होता. सगळेच अगदी सरावाचे कलाकार वाटत होते. वाद्यांची ओळख, बिहू नृत्यप्रकार इत्यादी चालले होते. मग त्या सर्वांसोबत सहप्रवाशांनी नाचाचाही आनंद घेतला. आज आमच्या सफारीचा तिसरा दिवस होता. आज वुमेन्स डे होता. आज kaziranga हून बोमदिलाकडे प्रयाण करावयाचे होते. तवांगला जाण्यासाठी एक ट्रान्झिट हॉल्ट घेणे आवश्यक आहे. तो बोमदिलाला करतात किंवा त्यापुढे दिरांग नावाचे गाव आहे तेथे करतात. kaziranga जवळच टाटांचे टी गार्डन आहे. वुमेन्स डेचे खास फलक करून आणले होते. तेथे सर्व महिलांचे फोटो सेशन झाले. बोमदिला ते kaziranga अंतर 215 किलोमीटर आहे. पण इथे अंतर आणि वेळेचे गणित जमत नाही, कारण सर्वच पर्वतीय प्रदेश, झिगझॅग वळणे व उंचीवर जाणारे रस्ते आहेत. दुपारी लंचसाठी भालुकपांग गावात आम्ही थांबलो. तिथूनच पुढे अरुणाचलची बॉर्डर सुरू होते. आसाम टुरिझमची ठिकठिकाणी लॉजेस व रेस्टॉरंट्स आहेत, त्यांना प्रशांती म्हणतात. भालुकपांगमध्ये प्रशांती रेस्टॉरंटमध्ये आम्ही लंच घेतले. kaziranga सोडल्यावर थोड्याच वेळात ब्रह्मपुत्रा क्रॉस करतो. त्यासाठी एका 2 किलोमीटर लांबीच्या ब्रिजवरून जातो. ब्रह्मपुत्रेवर आता अनेक पूल झाले आहेत. त्यापैकी सर्वात मोठा 9 किलोमीटर लांबीचा आहे.
भालुकपांग हे बोमदिलाहून 100 किलोमीटर आहे आणि तेजपूर या गावापासून 52 किलोमीटर आहे. परतीच्या प्रवासात तेजपूरला जाण्यासाठी आम्ही पुन्हा येथेच जेवणासाठी थांबलो होतो. लंचनंतर वाटेत एका धबधब्याच्या ठिकाणी फक्त फोटोस्टॉप घेतला. बोमदिलाला आम्ही संध्याकाळी 5 वाजता पोचलो. बोमदिलाला उतरलो आणि सगळे थंडीने अतिशय गारठून गेले. दोन दोन स्वेटर घालावे लागले. त्याच वेळेस आम्हाला तवांगमधल्या थंडीची कल्पना आली. रूममध्ये हीटर होते, पण इथे लाईटचा नेहमीच प्रॉब्लेम असतो, त्यामुळे त्याचा फारसा उपयोग होत नाही. गिलिफू नावाचे हॉटेल होते. रात्री वुमेन्स डे निमित्त केक कापला. महिलांचा सुंदर असा कलकलाट चालला होता आणि आमचा तिसरा दिवस संपला. आज चौथा दिवस. सकाळी 8:30 वाजता ब्रेकफास्ट करून आम्ही हॉटेल सोडले आणि तवांगकडे निघालो. सकाळी प्रथम आम्ही एक बोमदिला मॉनेस्ट्री बघितली. बऱ्यापैकी मोठी आहे. गावात एक मोठी बुद्धाची मूर्ती आहे, कुठूनही ती दिसते. मॉनेस्ट्रीत मुलांबरोबर एक दोन फोटोही काढून घेतले. 10:30च्या सुमारास एक हॉल्ट घेतला. तो अतिशय छान स्पॉट होता. नदीकाठी लहानसे टपरीवजा हॉटेल होते. नदीला थोडेसे पाणी होते. हवेतही चांगला गारवा होता. सगळ्यांनी स्वेटर चढवलेले होते. पाठीमागे लांबवर डोंगर दिसत होते. पावसाळ्यात तर नदीला तुफानच असणार. लंचसाठी दुपारी 12 वाजता हॉटेल समझाना येथे थांबलो. या रूटवरचे हे एकमेव हॉटेल आहे, त्यामुळे बहुतेक सर्व टुरिस्ट गाड्या येथेच थांबतात. त्यानंतरचा महत्त्वाचा थांबा होता तो म्हणजे sela pass. पास म्हणजे खिंड. बोमदिलाहून 100 किलोमीटर अंतरावर आहे. sela pass 13,700 फूट उंचीवर आहे. जसजसे sela pass जवळ येऊ लागले तसतसे बर्फाचे दर्शन होऊ लागले. दोन्ही बाजूच्या डोंगरांवर बर्फच बर्फ होता. दुपारी 2च्या सुमारास सेलाला पोचलो. I love सेला असा फोटोसाठी फलक केलेला होता. सगळीकडे बर्फच बर्फ होता. पूर्वेकडील हिमालयाच्या रांगाही दिसत होता. तेथे सेला लेकही आहे, पण तो गोठलेला होता.
तिथे असणारे जसवंतगड वॉर मेमोरियल बघितले. भारत चीन युद्धात शहीद झालेले जसवंत सिंग रावत यांचे स्मरणार्थ आहे. त्यांचा एक पुतळाही आहे. एक जवान तेथे आपल्याला सर्व माहिती सांगत असतो. थोडी पायपीट केली तर तिथे असणारे आपल्याला जुने बंकर्सही बघायला मिळतात. जवळच एक चायनीज ग्रेव्हयार्डही आहे. युद्धात मारलेल्या 500 चीनी सैनिकांची ती दफनभूमी आहे. हे सर्व एका लहानशा टेकडीवर आहे आणि टेकडीच्या पायथ्याशी एक मिलिटरीचे कॅन्टीनही आहे. तेथे स्वेटर, टोप्या, जर्किन इत्यादी साहित्य विक्रीसाठी ठेवलेले आहे. आपल्या जवानांपासून स्फूर्ती घेऊन सेला आणि नुरा या दोन मुलींनी युद्धात सहभाग घेतला होता, म्हणून या ठिकाणास sela pass असे नाव दिले आहे. तर पुढे एक धबधबा आहे, त्यास नुरांग फॉल असे म्हणतात. बोमदिला सोडल्यापासूनच मिलिटरीचे अस्तित्व जाणवू लागते. चेकपोस्ट, हिरवे बंकर्स, त्यांच्या गाड्या दिसू लागतात. संध्याकाळी 6ला आम्ही तवांगला पोचलो. तिथेही खूपच थंडी होती. 3-4 टेम्परेचर असावे. रात्री तर मायनसही होते असे समजले. गेल्या गेल्या मस्तपैकी मोमो खायला मिळाले आणि थंडीमुळे कितीही चहा प्यायला तरी समाधानच होत नव्हते. दुसऱ्या दिवशी बुमला पासला जायचे होते. ट्रिपला येण्यापूर्वी थोडीशी भीती, हुरहुर, उत्सुकता, काळजी असे सर्व जे वाटत होते त्याचे कारण म्हणजे बुमला पास 15,200 फुटावर आहे. तवांगहून 35 किलोमीटरवर बुमला पास आहे. आमच्या एकूण 6 इनोव्हा गाड्या होत्या. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी एका गाडीत ऑक्सिजन सिलेंडरही ठेवलेले होते. आणि विशेष म्हणजे सगळीकडे मराठी पर्यटक खूप भेटत होते. उद्याचा दिवस अतिशय संस्मरणीय असा ठरणार होता. त्यासाठी त्याविषयी पुढील भागात आपण बघूया. धन्यवाद.